Bigg Boss मराठीचा खेळ रंगणार आणि घरात जोड्या नाही बनणार असं कसं होईल? याआधीही bigg boss मराठीच्या घरात आपण अनेक जोड्या जुळलेल्या पाहिल्या आहेत. प्रसाद जवादे आणि अमृता देशमुख हे त्यापैकीच एक. प्रसाद आणि अमृतानं bigg boss marathi संपल्यानंतर लग्न देखील केलं. शिव ठाकरे आणि वीणा जगताप यांचं अफेअर bigg boss मराठीनंतर बराच काळ चाललं, पण त्यानंतर त्यांनी ब्रेकअप केलं. bigg boss मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये रेशम टिपणीस आणि राजेश शृंगारपुरे यांचं लग्न झालेलं असताना देखील प्रेम प्रकरण पाहायला मिळालं. तर बिग बॉसमध्ये रुचिरा जाधव आणि रोहित शिंदे या कपलनं देखील सहभाग घेतला होता. त्यांची लव्ह स्टोरीही बरीच गाजली. त्यानंतर आता bigg boss मराठीच्या घरात नवीन लव्ह स्टोरी सुरू झालेली दिसतीये. तुम्हाला वाटलं असेल आम्ही अरबाज आणि निकीबद्दल बोलतोय, तर तसं नाही. बिग बॉसच्या घरात आणखीन एक नवी जोडी जमताना दिसतीये. ही जोडी आहे अभिनेता निखिल दामले आणि रॅपर आर्या जाधवची. bigg boss मराठीमध्ये निकी तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांच्या संभाषणात एक नवा खुलासा झालेला आहे. यामध्ये निकीला असं वाटतं की आर्याला अरबाज आवडतो, पण ती तेवढं बोलून दाखवत नाहीये, कारण तिला निकीचा अडथळा वाटत आहे. पण सोबतच तिला निखिल देखील आवडतो. आर्या आणि निखिलचं काहीतरी सुरू आहे. या संदर्भात तिनं अरबाजला माहिती दिली असता अरबाजनं तिला सांगितलं की या दोघांमध्ये नेमकं काय आहे हे माहीत नाही. खेळासाठी युती केली असं तर वाटत नाहीये, पण त्यांच्यामध्ये मैत्री आहे. आता मैत्रीपलीकडे पण काही आहे का हे माहीत नाही, पण आर्या आणि निखिलमध्ये काहीतरी शिजतंय असं या घरातल्या दोन सदस्यांना वाटतंय. सोबतच दुसरीकडे आपल्याला अरबाज निकीसोबत फ्लर्ट करताना दिसतोय. तर मग लवकरच आपल्याला एखादी नवी जोडी बिग बॉसच्या घरात पाहायला मिळेल असंच वाटतं. यावर तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला अरबाज आणि निकीची जोडी पाहायला आवडेल की आर्या आणि निखिलची? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.